तर आज आपण उपवासासाठी मस्त असे कुरकुरीत बटाट्याची भजी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे 2 बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. इथे मी उकडलेले बटाटे नाही घेतलेले, तर मी ही कच्ची बटाटे घेतलेले आहे. आता आपल्याला याची वरतून साल काढून घ्यायची आहे. तर मी इकडे याची संपूर्ण अशी साल काढून घेतलेली आहे. तर आपल्याकडे जी अद्रक किसण्याची जी किसणी असती, छोटी किसणी म्हणतात, तर त्या किसणीच्या साहाय्याने आपल्याला आता याचा मस्त असा किस तयार करून घ्यायचा आहे. तर मी इकडे संपूर्ण बटाटा असा किसून घेतलेला आहे आणि त्याचं जे मॉइश्चर आहे ते देखील आपल्याला तसंच राहू द्यायचं आहे. आपण यामध्ये कुठल्याही प्रकारचं वरतून पाणी टाकणार नाही आहे. या जे ही पाणी जे याला सुटलेलं आहे ह्या पाण्यामध्येच आपण हे पीठ मळून घेणार आहोत. तर आता ते बटाट्याचा किस मी एका बाउलमध्ये ट्रान्सफर केलेला आहे. तर आता त्यामध्ये मी टाकतीये इकडे मी थोडंसं हिरवी मिरची आणि जिरे. आमच्या इकडे उपवासासाठी खात नाही, परंतु मी आता ही रेसिपी बनवताना मी यामध्ये जिरे देखील ॲड केले, म्हटलं बघूयात कशी टेस्ट लागते. आणि थोडंसं अद्रक जे मी यामध्ये मिक्सरला बारीक असं फिरवून घेतलेलं आहे. तर हे सर्व मिक्स करून घेते. थोडंसं मी यामध्ये चिली फ्लेक्स ॲड करते, ऑप्शनल आहे परंतु माझ्याकडे होतं, म्हटलं मग घालून बघूयात कशी टेस्ट येते. थोडंसं अगदी थोडंसं चिली फ्लेक्स घेतलं आहे आणि थोडंसं लाल तिखट घेते. आता लाल तिखट ऑप्शनल, जर तुमची मिरची हिरवी मिरची जर खूप जास्त तिखट असेल तर लाल तिखट तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, परंतु माझी मिरची जास्त काही तिखट नाही आहे म्हणून वरतून थोडंसं लाल तिखट घेतलेलं आहे, खूप थोडंसं घेतलेलं आहे. यामध्ये मी इथे उपवासाचं सेंदो मीठ घेतलेलं आहे. तर इकडे मी साबुदाणा मस्त असा भाजून आणि त्याचं बारीक अशी पावडर तयार करून घेतलेली होती. आता ती आपल्याला ह्या किसावरती टाकायची आहे आणि किसाचं जे पाणी आहे त्यामध्येच आपल्याला याचं मस्त असं बॅटर, भज्यासारखं जे आपण घरी भजे बनवतो त्यासारखं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. साबुदाणा अगदी बारीक निघालेला होता त्यामुळे मी तो इथे चाळून घेतलेला नाहीये आणि जे काही थोडेफार प्रमाणात यामध्ये कण राहतात तर ते तळल्यामुळे व्यवस्थित असे यामध्ये तळल्या जातात आणि छान कुरकुरीत आपली भजी तयार होतात. आता एकदा आपण याला हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे जे काही आपलं बटाटा आहे तो पूर्ण आपल्या ह्या पिठाला व्यवस्थित मिक्स होतो.
तुम्ही यामध्ये भगरीचं पीठ टाकलं तरी चालेल, म्हणजे साबुदाणा पीठ आणि भगरीचं पीठ अशी दोन्हीही पीठं टाकली तरी देखील आपली ही भजी मस्तच होणार आहे. परंतु मी इथे फक्त साबुदाण्याचं पीठ घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता वरतून बिलकुल पाणी न टाकता देखील आपले साबुदाण्याचं हे मस्त असे एकजीव झालेलं आहे. जेवढं बटाट्यामध्ये मॉइश्चर होतं तेवढ्यातच आपण हे पीठ व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. तर आता आपण भजी बनवताना एकदमच असं एकत्र करून नाही बनवणार, तर असं थोडंसं हे असं खडबडीत असलेलंच आपण हे याची भजी तयार करून घेणार आहोत. तर आता आपण गॅसवरती एकदा कढईमध्ये तेल गरम करायला ठेवूयात. तर कढईमध्ये मी इथे तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तुम्ही जे काही उपवासासाठी वापरता, तेल वापरता किंवा तूप वापरता, तर मी इथे उपवासाचं जे तेल असतं ते तेल घेतलेलं आहे. तर इकडे तेल गरम झालेलं आहे. तर आता आपण मी इथे 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आपण आता ह्या भज्याबरोबर मस्त अशा एन्जॉय करण्यासाठी तर त्या मी यामध्ये टाकते. त्या देखील आपल्याला मस्त अशा तर असं थोडंसं खडबडीतच ही भजी तळून घ्यायची आहे, म्हणजे मग छान खुसखुशीत होतात. गॅस मंद ठेवून आता मस्त याला लाल रंग येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता इकडे आपल्या भज्यांना मस्त असा लाल रंग आलेला आहे. तर आता आपण ही भजी डिशमध्ये काढून घेऊयात. आणि आता बिलकुल पहिल्यासारखेच बाकीची उरलेली भजी देखील आपल्याला तळून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता इकडे आपली भजी मस्त अशी तयार झालेली आहे. अगदी कुरकुरीत होतात आणि टेस्टला देखील खूपच सुंदर झालेले आहेत. अशा पद्धतीने आपले हे उपवासाचे भजे तयार आहेत. तर तुम्ही देखील ही अशी उपवासाची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आणि जिरे वापरल्यामुळे देखील आपल्या ह्या भज्याला मस्त अशी टेस्ट आलेली आहे. तर तुम्ही देखील वापरून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि प्लीज चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.